नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लग्न न करता एकटीने राहण्याचा निर्णय. स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून स्त्रिया कसा कसा विचार करत आल्या आणि अलीकडच्या काळात स्त्रियांचे विचार किती पुढे गेले आहेत याचा विचार करता त्याची कारणं शोधणं हाही एक विचार येतो. आता तुम्ही म्हणाल, स्त्रिया स्वतंत्र झाल्या म्हणजे सगळ्या खेड्यापाड्यातल्या आणि गावागावातल्या झाल्या का? आधी त्याचा विचार करा. एक दिवस महिला दिन साजरा करून कोणी पूर्ण स्वतंत्र होत नाही किंवा सगळ्यांच्या सगळ्या स्त्रिया स्वतंत्र होत नाहीत. तुमचं म्हणणं खरं आहे, पण विचार करा, कुठलीही गोष्ट पूर्ण मिळायला आणि एकाच वेळी सगळ्यांना मिळायला वेगवेगळा काळ असतो ना, तसं हे आहे. आणि सांगायचं असं की आधी ह्याचा लाभ उच्चभ्रू वर्गाला मिळतो आणि नंतर तो मध्यम वर्गाकडे येतो. तर आता आत्ताचा विषय असा आहे की स्त्रियांना स्वातंत्र्य मिळाल्यावर काही स्त्रिया लग्न न करता एकट्या राहण्याचा विचार करायला लागल्या आहेत आणि तो तसा तो ठाम ते त्या निर्णय घेतातही. खरं तर आपल्या धर्मात विवाह हा संस्कार आहे. विवाह बंधन ही समाजासाठी घालून दिलेली व्यवस्था आहे. या व्यवस्थेचे नियम आहेत, परंतु हे नियम पुरुष प्रधान संस्कृतीतून आलेले आहेत. त्यात स्त्रियांची कुचंबणा होते. पुरुषांचा स्त्रीवर अधिकार असतो, पण स्त्रीचा कुणावरही अधिकार नसतो. मग बाकीच्या जाचक अटी आल्याच. आताच्या स्त्रिया शिक्षण घेतात, नोकरी करून संसाराला आर्थिक हातभार लावतात, तरी घरातलं सगळं म्हणजे घरातल्या कुटुंबासाठी त्यांचं आरोग्य, मुलं बाळं, जेवण, स्वयंपाक, धुणी भांडी जे पडेल ते, आलं गेलं, सणवार, उपास तपास काय नाही. इतकं करून स्त्री ही आजची घरातली महत्वाची व्यक्ती नसते. वरवरचा देखावा पाहून मोजदाद करता येत नाही आणि स्त्रीच्या मनाचा तळही उपसून काढता येत नाही. एकदा विवाह बंधनात अडकलं तर या गोष्टीपासून सुटका नाही. निदान हे सर्व करून एखादी आवडीची गोष्ट करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य किंवा सहकार्य मिळत नाही.
मग विवाहच केला नाही तर? तर आयुष्यभर एकटं राहावं लागेल. आपल्या जीवाभावाची आणि रक्ताची माणसं सोबत असणार नाही. तरी तरी एवढा मोठा निर्णय त्या घेऊ लागल्या आहेत, याची कारणं कशात आहेत याचा विचार केला केला पाहिजे, कारण हे तसं गंभीर आहे. तू मुलगी आहेस हे अगदी लहानपणापासून तिच्यावर ठसवलं जातं. वयात आली की तिच्यावर बंधनं सुरू होतात. शिक्षण चालू असलं तरी सासरी गेल्यावर सांभाळाव्या लागणाऱ्या जबाबदाऱ्या आणि सासरच्यांची मर्जी या सगळ्यांचंही शिक्षण सुरू होतं. लग्न न करता घरात ठेवून घेणं ही आईबापाला चिंतेची तसेच आपल्या अब्रूचीही चिंता असते, जबाबदारी असते. तेव्हा या सगळ्यातून सुटका घेणारी स्त्री म्हणजे आजच्या समाजातली कणखर स्त्री आहे. हा कणखरपणा तिच्या ठाम निर्णयात असतो, दिसून येतो, तिच्या वैचारिक क्षमतेवर दिसतो. असा निर्णय अचानक होत नाही. विवाह बंधनातली पार्श्वभूमी तर आहेच, त्याचबरोबर आधीच्या बहिणींचे किंवा मैत्रिणींचे किंवा आत्या काकू मावशी यांचे किंवा विधवा झालेल्या नातेवाईक स्त्रीचे वाईट अनुभव मनावर जास्त परिणाम करतात. असे अनुभव विवाह करण्याची मनोवृत्तीच नाहीशी करतात. तरीसुद्धा आपण घेत असलेल्या निर्णयात काय फायदा आहे, काय तोटा आहे हाही विचार असतो. त्यांच्याकडे एकटीने राहावं लागल्यातल्या अडचणी महत्त्वाच्या नसतात. त्यांना त्या अडचणी महत्त्वाच्या वाटत नाही. त्यांना पूर्ण स्वातंत्र्य हवंय, मोकळं वातावरण हवंय, हवं ते करण्याची मुभा हवी आहे. कोणत्याही गोष्टीसाठी याचना करावी लागू नये या विचाराने ती स्वतःला मध्यबिंदू समजून स्वतःचं वर्तुळ निर्माण करते आहे. या स्वातंत्र्याकडे वाटचाल करणारी स्त्री बघितली तर पुढील दूरच्या काळात विवाह संस्था कोलमडून पडतील. आता चालू असलेले लिव्ह अँड रिलेशन याची सर्रास चाल पडली तर नवल नाही. स्त्रियांसाठी अनेक कायदे येत आहेत. त्यात अशा प्रकारे राहणाऱ्या दोन व्यक्तींनाही कडक नियम घालून स्त्रियांच्या बाजूने एखादा नवीन कायदा येऊ शकेल. स्त्री पुरुष समानता काय, तर दोघांनी एका पातळीवर राहणे, आपली पातळी न सोडता, एवढंच.